म्हाळेवाडीत नरसिंगराव पाटील यांना वाहिली आदरांजली. राजकारण करण्यापेक्षा दूरदृष्टी ठेवून समाजसेवा करून स्वर्गीय नरसिंगराव पाटील यांनी दौलतच्या स्थापनेत पुढाकार घेतला. शेतकरी व सभासदांच्या आर्थिक उन्नतीसाठी कारखान्याला भक्कम पाया दिला. त्यांच्या काळात कारखान्याने उत्पादन वाढ, शेतकऱ्यांना योग्य मोबदला तसेच सभासदांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवल्या. ते शैक्षणिक, सामाजिक व धार्मिक क्षेत्रातही सदैव अग्रेसर होते. ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा उभारणे, रस्ते, पाणीपुरवठा व शाळांची उभारणी या क्षेत्रात त्यांनी केलेले काम आजही जनतेच्या स्मरणात असल्याचे माजी आमदार राजेश पाटील यांनी सांगितले. म्हाळेवाडी येथे कैलासवासी नरसिंगराव पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात त्यांच्या पुतळ्याचे पूजन करून ते बोलत होते. प्रारंभी सुखदेव शहापूरकर यांनी प्रास्ताविक केले. यावेळी अभय देसाई, अशोक देसाई, तानाजी गडकरी, जानबा चौगुले, पांडुरंग बेनके, प्रताप डसके, मारुती नाकाडी, उत्तम बोकडे, सूर्यकांत पाटील, पी वाय पाटील, सूरज पाटील यासह कार्यकर्ते उपस्थित होते.